नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये मी जात आहे bhatye beach, नंतर मग मग zarivinayak mandir आणि table point, असे तीन पॉईंट मी कव्हर करणार आहे. तर table point म्हणजे सनसेट पॉईंट आहे खरं म्हणजे, पण तिकडे आता आमच्याकडे वेळ असल्यामुळे आम्ही आता जातो, नाहीतर तुम्ही कधी येलात तर सनसेटला येवा. तर आता आम्ही जाणार सरळ भाट्येला. तर भाट्ये आणि रत्नागिरी इकडचं एक मधलं पूल आहे, त्या पुलावर मी आता आहे. तर पाठीमागे बघशाल तुम्ही, ही या साईडला रत्नागिरी या आणि या साईडला पाठीमागे भाट्ये सा समुद्र, ह्या साईडला खाडी आणि बाकीची ही पुढची गाडी. आणि पाठी भगवती किल्लो बिल्लो लाईट हाऊसने तिकडे त्या साईडला हा तुम्ही बघितला असाल माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये, तर तो बघितला नसेल तर बघून यावा तुम्ही पण. आणि आता जाऊया आपण पुढे सरळ bhatye beach करूया पहिला, नंतर zarivinayak mandir, नंतर मग मग पुढे table point. चला तर अशा प्रकारे हो bhatye beach हा, bhatye beach, भाट्ये समुद्र किनारा बघा. आता ही बरीचशी दुकानं बंद आहेत, पण संध्याकाळी ही चालू होतील, कारण बरीचशी माणसं ही संध्याकाळची जास्त असतात. हे गेम वगैरे पण संध्याकाळचेच लहान मुलांचे गेम. आणि पाठीमागे पण दुकानं ही बरीचशी संध्याकाळीच चालू होत असतील असं मला वाटतं. तर आता गर्दी तरी कमी आहे, फक्त एक शेळ्यावालो शहाळी विकतात इकडे दोघे जण, बाकी पुढे एक दुकान आहे कसं तरी. आणि तिकडे बरीचशी माणसं आहेत, समुद्राच्या पाण्याचा आनंद लुटत आहेत. लहान पोरा बिरा आहेत तिकडे. एक कुत्रो उकरता बघा खाली, <laughs> बसूक जागा बनवता. <laughs> जरा मी पुढे येत आहे आणि पोरा बिरा बारकी ते झोपलेत बघा, ते बघा जाम मजा झाली आहे त्यांची.
तुमका सांगतोय आपला पुढचा लोकेशन जा हा झरीविनायक टेम्पल मंदिर, तर आपला तिकडे त्या कोपऱ्यावरती हा खाली तिकडे त्या साईडला आतमध्ये आपण. आणि table point जो म्हणतात ना तो आपल्या जायचा इकडे ह्या ज्या घ घरासारखं दिसतं त्याच्या बाजूकडे हो table point हा. तर तिकडनं वरना व्ह्यू जो दिसता एक नंबर दिसता. तर आपल्या त्या साईडला आता जायचा हो तो तिसरो पॉईंट. तर चला आता डा जा डायरेक्ट आता जाऊया वरती. मित्रांनो आम्ही zarivinayak मंदिरच्या इकडे इलेलो होता, पण विषय काय झालो तिकडे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. तर तुमका दाखवतोय, हे बघा. त्याच्यामुळे मी काय हो पूर्ण व्हिडिओ बनवू शकत नाही zarivinayak मंदिराचो. हे बघा काम एकदम जोरदार चालू आहे. तात्पुरता इकडे हे बघा लिहिलेला श्री झरी zarivinayak मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू असल्यामुळे मूर्तीची स्थापना येथे करण्यात आली आहे. सध्या आलात तर इथून दर्शन घ्यावे. ओके, तर आपण जाऊया टेबल पॉईंटला सर आता इकडनं वरती. चला आम्ही पोचलो आता इकडे. तर ओ असं व्ह्यू, हो हा table point. आसपास काही टेबल दिसत नाही पण table point म्हणतात आहे का. आता हा असा एकदम जबरदस्त व्ह्यू हा भाट्ये बीचचो. खाली माणसं पण दिसतात, एकदम जबरदस्त व्ह्यू.
चला मित्रांनो, या व्हिडिओचं एंड मी इकडेच करताय. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तीन पॉईंट घेतले होते, एक bhatye beach, एक zarivinayak mandir आणि एक table point. तर zarivinayak mandir हे आपल्या नीट बघू भेटलेलं नाही, कारण तिकडे काम चालू होता. तर zarivinayak मंदिराचा व्हिडिओ जो हा तर तो आपण कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये घेऊ तो. तर तात्पुरता ह्या व्हिडिओचं एंड इकडेच करूया. तर हो व्हिडिओ कसं वाटलं तुमका सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला आजच्या पुरतं एवढंच बास. तर चला बाय.